आज तुम्ही सगळे पत्रकार ह्या आमच्या पत्रकार परिषदेला आलेत, त्याबद्दल पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते आणि तुमचे आभार मानते. आजचा जो विषय आमचा आहे तो थोडासा वेगळा आहे. तो विषय असा आहे की रत्नागिरीत परवा अतिक्रमणं वगैरे हलवली, त्याबद्दल आम्ही एक शब्दही बोलणार नाही आहे, कारण का तो त्यांचा विषय आहे. ते खरं काय खोटं काय ते अजून आम्हाला काही माहिती नाही. आमचा विषय वेगळा आहे की जवळजवळ 20-25, माझ्यासमोर तरी 20-25-30 वर्ष तिथे त्या झोपड्या होत्या, कावणं होती किंवा शेड होत्या. मग 30-35 वर्षाचा तिथे शेड होत्या, तर त्याच्याकडे त्या शेडवर कोणाचा वरदहस्त होता? म्हणजे अधिकाऱ्यांचा होता, लोकांचा होता, ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांचा होता की स्थानिक राजकारण्यांचा होता? मग अतिक्रमणं तुम्ही हलवली ठीक आहे, पण त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे जे गॉडफादर होते, म्हणजे राजकारणी असतील, सरकारी अधिकारी असतील, सरकारी कर्मचारी असतील किंवा इतर कोणी असतील, त्यांची चौकशी तुम्ही का नाही करत? ज्यावेळेला ती अतिक्रमणं उभी राहत होती किंवा ज्यावेळेला तिथे शेड उभ्या राहत होत्या त्यावेळेला हे सरकारी अधिकारी काय झोपले होते काय? त्यांच्यासमोरच सगळं होत होतं, त्यांची ऑफिसं तिथे आहेत, मग त्यांच्यावरती चौकशी का नाही करत? जेव्हा त्यांच्यावरती चौकशी कराल आणि एखादा अधिकारी त्याच्यात दोषी सापडेल आणि त्याच्यावर कारवाई होईल, तेव्हा पुन्हा कुठलाही अधिकारी ह्या अतिक्रमणांना पाठीशी घालणार नाही. आणि म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद ह्याच्यासाठी घेतली. आमचा विषय लिमिटेड आहे की तुम्ही सरकारी अधिकाऱ्यांवर जे त्यांना पाठीशी घातलंय त्यांच्यावर कारवाई करा, त्यांची चौकशी करा आधी, आणि जे कोण दोषी होते ह्या अतिक्रमणांवर वरदहस्त असलेले त्या सगळ्यांना तुम्ही त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. त्याच्यानंतर जे स्थानिक राजकारणी होते, मतांसाठी एवढ्या मोठ्या झोपडपट्ट्या उभ्या ज्यांनी केल्या त्यांच्यावर पण चौकशी करा, त्यांच्यावर पण कारवाई करा. माझ्यासमोर तर एक झोपडपट्टी माझ्या डोळ्यासमोर उभी राहिलेली आहे, 5-7 झोपड्या असलेली झोपडपट्टी, 100-150 झोपड्या झाल्या. आणि ज्या झोपडीच्या स्वरूपात ज्या पहिल्या होत्या छोट्या छोट्या झोपडपट्ट्या, तिथे पक्की घरं झाली. मग हे काय डोळे झाकून बसलेले होते काय? 20-25 वर्षात तिथे मोठी मोठी घरं झाली, बंगले झाले, रस्ते झाले, दवाखाने पण झाले त्याच्यामध्ये. मग ही सरकारी जागांवर जी अतिक्रमण होतात त्या अतिक्रमण करणाऱ्यांची जशी चुकी आहे तशीच चुकी त्यांना पाठिंबा देणाऱ्या त्यांच्या गॉडफादरची म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांची पण चौकशी आहे. म्हणून आमचा हा विषय एक लिमिटेड आहे की त्यांची पण चौकशी करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. पाडतो आपण ठीक आहे ते अतिक्रमण करतात म्हणून, पण मग त्यांचा पाठिंबा कोणी बघत नाही, ते सुटतात, त्यांचं काहीतरी आर्थिक गणित असतं, त्यामुळे ही अतिक्रमणं उभी राहत असतात, ते फायदेशीर होतात, त्यांना फायदा मिळतो आणि गरिबांवर कारवाई होते. त्यामुळे धरायचं झालं दोषी तर त्यांना पण दोषी धरलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे, कोण कोण ह्याच्यात सामील आहे, कोणाचा वरदहस्त होता, कशी उभी राहिली, किती वर्षात राहिली, कोण उभं राहिलं, किती बांधकामं कुठल्या वर्षात उभी राहिली, ही सगळी डिटेल चौकशी करायची शासनाने. आणि ह्याच्यासाठी आमची मागणी आहे की त्यांनी त्यांची पण चौकशी करावी.
आणि एवढ्यासाठी आम्ही हा एक आमचा सुरुवात झालेली आहे. आम्ही पण कागदपत्र काढायला सुरुवात केलेली आहे, कागदपत्र मिळायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जे काय खरी परिस्थिती असेल, वस्तुस्थिती असेल, ते आम्ही रत्नागिरीच्या लोकांसमोर आणणार आहे. कारण का रत्नागिरी हे आमचं मूळ गाव आहे, आमचं प्रेम आहे त्या रत्नागिरीवर. आम्हाला रत्नागिरीने खूप दिलेलं आहे, आम्हाला मानसन्मान दिला आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामुळे रत्नागिरीसाठी आम्ही प्रत्येक गोष्ट जिथे अन्याय असेल तिथे आम्ही ह्या महिला आणि हे आमच्याबरोबरचे सगळे सहकारी आहेत हे आम्ही मागे लागणार आहोत आणि लोकांच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून मी आज पत्रकार परिषद घेतली की त्यांच्यावर पण ती नाण्याची दुसरी बाजू आहे. नाण्याची एक बाजू कुठली आहे तर ज्यांनी अतिक्रमण केले, मग त्याला पाठिंबा देणारे ही नाण्याची दुसरी बाजू आहे, ते मोकाट सुटता कामा नाही आहेत. त्यांना पण त्यांच्यावर पण चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. आणि एवढ्यासाठी हा पहिला विषय आम्ही घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे की ते का सुटतायत, त्यांना कोण सोडतंय, त्यांच्यावर कोणाचा वरद असतंय, त्यांना सोडून देताय आणि ह्यांना धरताय यांना धरताय, बरोबर आहे, त्यांनी चुकीचं केलं असेल पण त्यांनी पण चुकीचं केलेलं आहे, त्यांना पण धरलं पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही गेले 20 वर्ष, 20-25 वर्ष रत्नागिरीतच आहात, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं काँग्रेस म्हणून तुम्हाला काय वाटतं की त्यांना वरदहस्त कोणाचा होता?
25. त्यांना वरदहस्त स्थानिक राजकारण्यांचा होता तिथे.
म्हणजे कोण?
नाव सांगा.
आता त्या त्या वेळेचे 25-30 वर्षात लोकांचं म्हणणं आहे, आम्ही तिथे जाऊन फिरलो तर त्या लोकांचं म्हणणं आहे 70-75 वर्षापासून जेव्हा केव्हा गाव अस्तित्वात आला तेव्हापासून तिथे कावणं आहेत, तेव्हा कमी प्रमाणात होती आणि आता ती वाढली. मग ती एकदम वाढली कशी काय? अशी वाढत नाहीत, कोणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय. अशी
म्हणजे काँग्रेसच्या काळात सुरुवात झाली असं म्हणायचं तुम्हाला?
ती ते म्हणतायत 75-80 सालापूर्वीपासून आम्ही 2-2 3-3 पिढ्या आमची कावणं आहेत, पण ती 7, 8, 10 असतील, मग हळूहळू हळू ती वाढत गेली.
राजकारणी कोण आहे?
आता जे कोण राजकारणी त्यांना वरदहस्त होता, गॉडफादर, त्यांची पण चौकशी करा.
नेमकी कोणाची म्हणजे नाव?
तीच माहिती पाहिजे आम्हाला.
आता त्या त्या वेळचे जे स्थानिक नगरसेवक होते, हा आम्ही त्याच्याचसाठी मागे लागलो.
आम्हाला तीच माहिती पाहिजे.
स्थानिक नगरसेवक होते, काही नगरसेवक तिथे रक्तदान शिबिरं घ्यायचे, त्या बिचाऱ्या गरीब लोकांचे जबरदस्तीने रक्त काढून घ्यायचे, हे पण मी बघितलेलं आहे डोळ्यांनी. नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये काही
पण तिथे काँग्रेसचे पण होते.
हो ना, असतील ना, आम्ही नाही म्हटलं,
असतील जे कोण, आम्ही काय असं म्हणत
असतील ना, आम्ही तेच
आम्ही सगळ्यांचं
नाहीये की
म्हणतोय.
म्हणणार.
त्यांच्यावर कारवाई करू नका, जे कोणी ह्याच्यात आहे हो त्यांच्यावर कारवाई करा.
कोणी असू दे, काँग्रेसचे असू दे, भाजपचे असू दे, शिवसेनेचे असू दे.
हो, अधिकारी आहेत, ते अधिकारी काय डोळ्यांना दिसत होतं, त्यांच्या ऑफिसच्या समोर ही अतिक्रमणं उभी राहत होती, मग ते गप्प का बसले होते? नोटिसा काढल्याचं समजलं आम्हाला, पण नोटिसा काढल्यानंतर पुढे काहीच नाही केले नाही. मग त्यांचं काय आर्थिक गणित जुळलं की काय केलं, काय फायदा घेतला, ते शोधायला पाहिजे.
पण तुम्ही आता जशी प्रेसमध्ये मागणी केली तसं तुम्ही लेखी स्वरूपात कुठल्या एजन्सीकडे, सरकारी एजन्सीकडे मागणी करणार आहात का?
देतोय ना आम्ही, हो हो दिलंय आम्ही, कलेक्टरला दिलंय पत्र की त्यांची पण चौकशी करा, त्याची कॉपी एक देते मी सर.
ते त्याची कॉपी द्या मला.
हो देते.
मेरिटम बोर्डाला पण दिलंय, सगळ्यांना दिलंय.
आम्ही माहितीच्या अधिकारात सगळं मागितलंय, पत्र दिलंय की त्यांना का सोडता तुम्ही, त्यांना सोडू नका, म्हणजे मग असं पुन्हा अतिक्रमण होणार नाहीत.
आता बऱ्याचदा असं दिसतं की धडाधड बिल्डिंगा पाडतात 30-30 वर्षांपूर्वीच्या, आणि सर्वसामान्य आपल्यासारखी माणसं असतात, त्यांनी कर्ज काढून घेतलेलं असतं, फ्लॅट घेतलेले असतात आणि अचानक 20-25 वर्षानंतर समजतं की हे बेकायदेशीर आहे. मग ह्याच्यात दोष कोणाचा आहे? त्यांना ओसी असते मिळालेली, त्यांना बिनशेती परवानगी असते, सगळ्या परवानग्या असतात, लाईट पाणी असतं, मग ते पण दोषी नाही आहेत का परवानगी देणारे? ते पण दोषी आहेत. आता ह्या इथे झोपडपट्टीत सुद्धा लाईट पाणी होतं, काही जणांना मिळालेलं होतं. मग ते आम्हाला लाईट जर घ्यायचा झाला तर 10 फेऱ्या मारायला लागतात, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचा रिपोर्ट आणा, हे आणा, ते आणा, घरपट्टीची ताजी पावती आणा, आणि ह्यांना कसं काय लाईट आणि पाणी पटकन मिळतं? म्हणजे कुठेतरी यांचं एकमेकांशी कुठलं तरी गणित जमलेलं आहे म्हणूनच ते मिळतं असा माझा तरी स्पष्ट आरोप आहे.
मंत्री नितेश राणे यांनी जी काही कारवाई केली, ती त्याच्यानंतर ती अतिक्रमण हटवली, ती कारवाईला तुमचं समर्थन आहे?
चांगलं केलं ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय, पण ती कारवाई केली त्याच्याचबरोबर ही पण कारवाई करायला पाहिजे. ती केली ठीक झालं, जी अतिक्रमण होती ती हटली, पण मग ज्यांचा पाठिंबा होता त्यांना का सोडायचं? आम्ही पहिलेच म्हटलंय की अतिक्रमणाला आमचा पाठिंबा नाही आहे, जे काही बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीर आहे, पण त्याच्या एकच बेकायदेशीर गोष्ट नाही आहे, त्याच्यासोबत ते पण आहेत. दोघांचं मिलीभगत असल्याशिवाय ते होणार नसतं. मी रस्त्यावर उद्या जाऊन घर बांधलं तर लगेच पाडायला येतील की नाही? झोपडी बांधली लगेच विचारायला येतील. अहो, 1 फूट जरी घर आपल्या जागेमध्ये जरी आपण एक खोली वाढवली तरी 4 वेळेला येऊन बघतात, चौकशा करतात. गडगा बांधायचा झाला तरी परवानगी घ्यायला लागते, 10 वेळेला येऊन बघतात. मग इथे का नाही बघत आहेत ते? इथे पण करा चौकशी, म्हणजे बऱ्याच गोष्टी बाहेर निघतील. कोण आहे, काही काही ह्याच्यापूर्वी काही काही लोकांच्या विरोधात पत्रकारांनी आवाज पण उठवला होता, पेपरामध्ये पण आलं होतं, नोटिसा निघाल्या, त्यानंतर शांत झालं सगळं, शांत झालं. आता नगरपालिकेचं तर बऱ्याच वेळेला मी कोर्टात येताना बघते, काही काही वेळेला कारवाई करतात, अक्षरशः ती फळं अशी फेकून देतात, ती द्राक्ष चिरडतात, ती सफरचंद धावत असतात रस्त्यावरनं, आणि 4 दिवसांनी पुन्हा ते लोक येऊन तिथे बसतात. हे कसं काय? म्हणजे हे नाटक करतात की खरोखर यांना अतिक्रमण हलवायचं असतं? आणि मग पुन्हा येऊन ते लोक बिनधास्तपणे बसतात, म्हणजे कुठेतरी यांच्यात आर्थिक गणित असणारच. त्यांनी नाही म्हणावं असं नाही आहे म्हणून.
म्हणजे याच्यापूर्वी जी 3-4 वेळा कारवाई झाली हे दिखावाच होता फक्त.
नुसत्या नोटिसा निघाल्या, पण नोटिसा निघाल्यानंतर पुढची जी स्टेप्स असते ती कोर्टात जायचं.
नाही, फलू मुकदम होते त्यावेळी पण हटवलं होतं.
कुठे हटलं ते?
नाही, हटवलं होतं
नंतर याच्या हटवलं होतं
थोडं हटवलं, पण
2005 मध्ये.
पुन्हा हटवलं होतं.
पुन्हा ते आले
2005
तर तेच आता
पुन्हा.
मध्ये
हां,
ही 3 वेळा झाली, ही
तुमचं काँग्रेसचं सरकार
हो
चौथी कारवाई.
होतं.
चौथी कारवाई.
हो,
ते काढतात आणि परत काही दिवसात ते परत हे
पण मग ते
पण त्यावेळेलाच
होतं.
परत कशी हां
कारवाई करायला पाहिजे ना, जेव्हा झोपडी उभी राहतात त्याच वेळेला कारवाई करायला पाहिजे.
कारवाई करायला पाहिजे.
तुम्ही तर तेव्हा लाईट देता, पाणी देताय, सगळं देताय ना, पुन्हा तर हे कशासाठी करताय तुम्ही?
हां, तिथे लाईट पाणी होतं काही जणांकडे
नाही नाही नाही,
इलेक्शनसाठीच करताय ना.
इलेक्शनसाठी.
म्हणजे ती सुद्धा नाटकच होती का? म्हणजे जे
नाटकच.
ते
कारवाई केली ती?
नाटकच आहेत ती.
आता नाटकच म्हणायची. मग तुम्ही कोर्टात जाऊन त्यांच्या विरोधात आदेश घ्यायचा, म्हणजे ते पुन्हा आले नसते. नोटीस पाठवली, गप्प झालं, उठवण्याचं हे केलं, पुन्हा आले ते लोक. मग हिंमत त्यांची कशी झाली पुन्हा यायची? कोणतरी त्यांचा गॉडफादर आहे म्हणून ते पुन्हा येत आहेत.
राजाभाऊ, एक प्रश्न तुम्हाला पण आमचा आहे, पत्रकार म्हणून तुम्ही सदैव रत्नागिरी शहरामध्ये फिरत असता, बघत असता. एक गोष्ट तुम्ही आम्हाला तुम्ही सांगा आम्हाला, रत्नागिरीचं जे हे मिरकरवाडा बंदर जे आहे हे कोकण किनारपट्टीला सर्वात मोठं बंदर आहे. जवळपास 6,500च्या आसपास बोटी तिथे आहेत. एवढं मोठं बंदर आता 72 वर्ष झालं जरा. 6,500 किती आहे?
एवढं नाही,
किती आहेत? नाही सांगा ना किती आहेत?
2,500-3 हजाराच्या दरम्यान.
चला 3,000 बोटी आहेत. चला आपण आकडा काही असेल, 3,000 बोटी आहेत.
बरोबर.
चला ह्या 3,000 बोटी ज्या वेळेला मच्छीमाराला जातात आणि मच्छी मारून घेऊन येतात, तर जी मच्छी येते ते आलेल्या मच्छीची विल्हेवाट लावण्यासाठी ही जबाबदारी कोणाची आहे? तर फक्त मच्छीमारांचीच आहे. शासन म्हणून शासनाची काही जबाबदारीच नाही आहे.
आता तो तुम्ही मुद्दा काढला म्हणून सांगतो की याच्यामध्ये प्राधिकरण आहे ना, मिरकरवाडा प्राधिकरण, त्याची भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे.
मिरकरवाडा प्राधिकरण
पण ह्याच्यात असं झालं मच्छीमार आणि प्राधिकरणाचा की प्राधिकरणवाले म्हणतात की तुम्ही आम्हाला जे सगळे मच्छीमार, तुम्ही टॅक्स म्हणजे कर द्या बंदर वापरा त्याचा, तुम्ही कर भरला की आम्ही तुम्हाला ज्या सुविधा देतो ते कर देत नाहीत, हे सुविधा देत नाहीत.
ही शासनाची चुकी आहे ना. आता प्राधिकरणाचा जर मच्छीमार ऐकत नाही, मच्छीमारांचं प्राधिकरण ऐकत नाही आहे, तर शासनाने बसून मध्ये काढला पाहिजे.
अशी थोडी
हे काही कारवाई करणं म्हणजे होते ना. आता बघा, समजा माझी एक ही बोट आहे, ह्या बोटीत मी समुद्रात गेलो, समुद्रात मला समुद्रात मी येईपर्यंत ह्या बोटीला मला लागणार जे काही सामान आहे ते मी कुठेतरी आणून ठेवणार आहे ना. ते कुठे ठेवणार मी आणून? मला बर्फ आणून ठेवायचं आहे, मला पाणी आणून ठेवायचं आहे, मला डिझेल आणून ठेवायचं आहे, कामगारांचा रेशन आणून ठेवायचं आहे, येणाऱ्या सामान म्हणजे जे बोटीतनं जे मच्छीमारी आणणार आहे तिची विल्हेवाट लावून मला क्रेट्स आणून ठेवायचे आहेत, गाड्या आणून ठेवायच्या आहेत, हे जे सगळं ठेवायचं हे ठेवणार कुठे मी?
ही अगोदर सोय करायला पाहिजे.
ही व्यवस्था कुठे आहे? गेल्या इतक्या वर्ष, किती वर्षाला 15 आपल्या आली, 70-72 वर्ष झाली.
नाही, बरोबर, हो.
मग एवढ्या 70-72 वर्षापूर्वी शासनाला काय करायला वाटत नाही असं?
आणि त्या गावठाण जमिनी होत्या.
चला पूर्वीच्या लोकांनी काहीच केलं नाही, पण तुम्ही आता तुम्ही तर काय केलं, मग तुम्ही आज येऊन डायरेक्ट ही अटॅक केला, तोडलं तुम्ही सगळं जमीन दोस्त केलं, ह्यामागे तुमचा उद्देश काय? म्हणजे ही मच्छीमारी ती होऊ नये असा तुमचा उद्देश आहे का? ही सगळी मच्छीमारी तिकडे जावी, हे आमच्या ही मच्छीमारी ह्या बंदरावर येऊ नये आमचे मच्छीमार, असं तुम्हाला वाटतं का? असं तुम्हाला वाटत नाही तुम्हाला की असा ह्याच्यामध्ये उद्देश असेल? असंही असेल ना, म्हणजे
नाही
नाही, पण आता त्यांनी साफ केल्यानंतर त्याचा डेव्हलपचा प्लॅन तयार केला आहे.
मच्छीमारांना त्रास देणं कुठे आहे म्हणतो तो प्लॅन तुम्ही अगोदर काय केलं नाही? मग तुम्ही आता प्लॅन तयार केल्यानंतर मग संपूर्ण एवढा मोठ्या बंदराचा प्लॅन करायचा आहे, एक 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 टप्पा घ्यायचा, तुम्ही एक टप्पा पूर्ण करायचा होता.
आता माझा एक सिंपल क्वेश्चन आहे की धारावीची झोपडपट्टी केवढी मोठी आहे, त्याच्यात दुनियातले गुन्हेगार आतमध्ये आहेत, त्याची पुस्तकं पण प्रसिद्ध झालेली आहेत, गुन्हेगार त्याच्यामध्ये आहेत, कोणाला कधी सापडलेले नाही, धारावीत जायचं पण कोणी हिंमत करत नाही. मग धारावीचं पुनर्वसन करतायत ते कुठे देत आहेत त्यांना? मुलुंडला. त्या लोकांनी हकलवले नाही, आता भांडुपला देत आहेत. आता ते लोक पण कोर्टात गेलेत की आमच्या इथे नको. मग जर धारावीचं पुनर्वसन होऊ शकतं तर मग बाकीच्यांचं का नाही?
नाही, बाकीच्यांचं कुठे म्हणतात?
आमचा
बाकीच्यांचं
आपण ह्या विषयावरती बोलूया.
नाही,
जर तुम्हाला
नाही, मिरकवाडाचा विषय
मिरकरवाड्याचं म्हणताय का?
आपल्या
एक आम्ही
नाही.
मिरकरवाडा
तिथे आता
जनरल म्हणतोय.
मुळात हा विषय आपल्या
धारावीचं म्हणताय ते रेसिडेन्शियल आहे,
आपला विषय काय
लोकप्रतिनिधींनी आणि आपल्या प्रत्येक सुरू झाली.
हम्म.
आता त्यांनी 22 असे त्याच्यामध्ये योजना आहेत, त्याचा साधारण 39 कोटीचा त्यांनी आराखडा तयार केला आहे. आणि परवा दिवशी परत त्यांनी सांगितलं की काही झालं तर हे लवकरात लवकर हे त्याची अंमलबजावणी करा, काम सुरू करा.
काम सुरू करा.
आता हा विषय कसा प्रशासकीय बाब झाली त्याच्याबद्दल आम्हाला पण कुठेतरी होतोय, कारण पहिल्या टप्प्यामध्ये 67 कोटी आले. त्या 67 कोटीमध्ये बरेच काय काय करायचं होतं, पण ते गाळ काढण्यामध्येच 56 की 57 कोटी गेले.
तो पण काल निघाला.
तो पण अर्धवट निघाला. म्हणजे काहीच त्या पैसा असाच गेला. म्हणजे त्याला
म्हणजे आमचं म्हणणं हेच आहे, जर तुम्ही प्लॅन केलाय तो प्लॅन एका साईडने कुठून सुरू होईल ना. मग तुम्ही एका साईडने सुरू केला असताना ती साईड तेवढी मोकळी गेली असती आणि बाकी साईड शिल्लक होती, तर बाकीचे लोक शिल्लक राहिले असते, ते काम करू शकले असते. आता ते रस्त्यावर बसून उन्हात बसतात, ते बर्फावर ठेवला तो बर्फा वितळून जातो तिथं उन्हामध्ये.
बरोबर.
माणसाला उभं राहता येत नाही, जागाच नाही कुठे उभं राहिला. काय तुला झाड आहे कुठे बाबा माणूस उभा राहू शकतो असं नाही होऊ शकत ना. मग ही व्यवस्था करणं गरजेचं होतं ना. तिथे ओपन शेड मोठ्या मारल्या पाहिजे होते त्यांनी. आता जाळी तांगडायची आहेत, कुठे तांगणार जाळी? ते बसणार कुठे लोक ते?
नाही, पण गंमत काय जी मच्छीमार त्या महिलांना जी शेड बांधली आहे ना, त्या महिला शेडमध्ये न बसता बाहेर बसतात.
ही जागा अपुरी पडतात ती ते मार्केटचे कंजेस्टेड झालं ना, ते मार्केट कंजेस्टेड
अहो, आतमध्ये जागा रिकामी आहे.
तुम्हाला
झालं.
नाही नाही,
कसं माहिती आहे,
काय बरेच
विषय असा आहे तिथं, विषय नाही नाही, विषय असा आहे,
ते जे मार्केट आहे ना त्याला रोड नाही आहे.
कसं रोड आहे ना.
नाही नाही नाही, विषय असा आहे, ते फक्त विक्रीसाठी आहे. हां, विक्रीसाठी आहे.
पुरते जे आहे की बाबा हे कधी होईल
भाड्याने द्या त्याला,
हा,
त्यावेळी होईल,
होईल
भाड्याने द्या, आमचं एवढंच म्हणणं
पण तात्पुरती त्यांचा जे काय
मग
आहे.
असेल ते
ती मागणी करा ना तुम्ही.
आम्ही
निवारा शेड किंवा आणि
ताबडतोब.
आता ते लेटर लिहितोय,
काय
आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही हे करण्यापूर्वी हे करायला पाहिजे की ही शेड मारलाय, तुम्ही जो शिफ्ट तिकडे व्हा, त्या शेडमध्ये शिफ्ट व्हा, असं करायला पाहिजे.
नाही नाही नाही, आता ठीक आहे.
नाही, आता पण आता सगळं
आता
हो चालेल.
साफ, ऐका, आता साफ
करा, आता करा.
असं हे
केलंय.
प्रेस
राजीवड्यात सुद्धा होणार आहे. पुलाच्या ज्या सगळ्या शेड होत्या त्या पूर्ण बांधकाम केलंय
बघा, आणखी एक महत्वाचा मुद्दा रत्नागिरी शहराचा.
प्रेस कॉन्फरन्स
त्यांनी, पूर्ण बांधकाम. त्याला कसं त्यांनी हे दिलंय, परमिशन दिली आहे,
प्रेस कॉन्फरन्स
परमिशन नाही त्याला, परमिशन नाही
पक्की पक्की बांधकामं केलेत ना.
रेस्ट हाऊस.
त्याला.
अरे हो, पण त्यांना लाईट पाणी सगळं दिलंय ना, सुविधा सगळ्या दिल्या आहेत.
सगळं दिलेलं आहे.
हे ह्याला आपण सगळी कारणीभूत आहोत.
हो,
मग तेच ना,
हे कोणावर एकावर ब्लेम
होय
झोपड्या आहेत तिथे,
चालू आहे.
होय होय.
कळलं का?
आता आपण जर घर बांधलं तर तुम्ही म्हणता तसं मीटर मिळत नाही, तर त्यांना दुसऱ्या सेकंदाला अर्ज केला
तिथे काय होतं, तिथे लॉन्ची लागायच्या अगोदर.
नाही नाही,
हो मिळतं, कसं
मीटर मिळतं.
थोडक्यात काय सांगायचं माहिती आहे, गेल्या 50 वर्षात रुपाली सावंत घरी जायला रस्ता अजून झालेला नाही,
काय मिळतं?
ओके
हा
त्यांना
खंड देतात,
ओके, देता
रस्ता मिळालाय.
हा, मग ते
देता
खंड देतात.
पण मी काय म्हणते ऐक, 45 वर्षापूर्वी त्या झोपड्या बांधलेल्या आहेत त्या अजून आहेत आणि त्या आता तिथे पक्क्या झाल्या.
देता देता.
त्या कशासाठी?
हो
तिथे लॉन्ची यायच्या आहेत अगोदर, आता लॉन्ची तिथे येत नाहीत.
हो.
पण तेव्हापासूनच्या ज्या शेड आहेत त्या त्यांनी पक्क्या केल्या आहेत, केल्या की नाही?
हो, द्या द्या.
नाही, पण ह्याच्यामध्ये तुम्ही एक विषय तुम्ही ह्याच्यामध्ये घ्या, असा विषय की जे पैसे
बिजली खानचा जो एरिया आहे, बिजली खानचा एरिया आहे तो. हां हां.
होईल.
त्या मच्छीमारांना
जे छोटे छोटे दुकानदार होते त्यांना.
हो, असं नका करू.
वाऱ्यावर सोडून न सोडता त्यांची व्यवस्था करा, त्यांना जगण्यासाठी.
होय.
कारण का ते जे मच्छीमारी करून आणतात त्यातनं देशाला फार मोठं परकीय चलन मिळतंय.
विचारतो विचारतो.
देशाला सर्वात जास्त आर्थिक स्रोत आहे तो.
चालेल चालेल. हां.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आला आपल्याला मच्छीमारांचा. दुसरा मुद्दा रत्नागिरी शहराचा विषय आहे. रत्नागिरी शहर जसं आता कॉन्क्रिटीकरण होत झालं तसं ते आणखी थोडं लहान झालं. रत्नागिरी शहराचे जे रस्ते आपले 80 फुटी रस्ते आहे, हा 80 फुटी रस्ता लुप्त झाला. दोन साईडनी बांधकामं झालेत. ती बांधकामं रत्नागिरी नगरपालिकेला माहीत नाही की कलेक्टर दिसत नाही. कलेक्टर रोज रस्त्यात जातात त्या, पण त्यांना कधी दिसत नाही आहेत. रस्ता लहान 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 होत चालला आहे. रस्त्यावर माणसं म्हणजे पदचाऱ्याने फिरायला रस्ता नाही आहे, वाहतूक करायला रस्ता नाही आहे. मग ह्यावरती काय करणार की नाही की फक्त मच्छीमार इथे एका साईडला कोपऱ्यात कोपऱ्यात मच्छीमार आहेत, त्यांच्या तुम्ही अन्याय करता असं म्हणतोच आम्ही, पण तुमचा थोडा तुमच्या दृष्टीने विचार करूया, तुम्ही चांगलं काम केलं, एक दोन मिनिटं म्हणूया, मग हे तुम्ही चांगलं काम कधी करणार? लाखो लोक इथे लोक रोज फिरत असतात, रत्नागिरी फिरत असतात. मग रत्नागिरी शहरामध्ये लाखो लोक जे रत्नागिरी येत असतात, जात असतात, त्यांच्या वाहनं आहेत, त्यांचे पदचारी आहेत, लहान मुलं आहेत, आणि त्याच्यामध्ये असणारे आमची गुरं, ही पण आहेत ना. मग एवढं सगळं असं त्यांची तुम्ही व्यवस्था कुठे करताय? त्यांची व्यवस्था करायचं वाटत नाही का तुम्हाला? का आम्ही गुरं आहोत त्या गुरांबरोबर?
आपापसात भांडतायत राजकारणी, आपापसात भांडतायत,
हाही मुद्दा महत्वाचा आहे. हा रत्नागिरी शहरासाठी हा मुद्दा आहे की नाही आहे? का
जनतेसाठी काय करायचं ते कळतच नाहीये.
जनतेसाठी काय करतायत?
त्या जिल्हाधिकाऱ्यांना माहित नाही आहे की
होय,
नाही, पण हा
सीओला माहित नाही आहे?
हे आम्ही तळमळीन बोलतोय.
म्हणजे मोकाट गुरांचा हे प्रश्न अतिशय गंभीर आहे.
नाही, गुरांचा प्रश्न सांगते.
आणि पुढे मला.
गायरान होती गुरु. हो, नाही सगळ्यांना द्या.